नमस्कार, आज आपण एका खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. टॅली कॅपिटल हे नाव ऐकलं असेलच. तर हे टॅली कॅपिटल आपल्या व्यवसायाच्या वाढीसाठी नेमकी कशी मदत करू शकतं, हेच आज आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
अनेकदा व्यावसायिक म्हणून हा प्रश्न पडतोच, नाही का? म्हणजे बघा, आपल्याकडे सगळं काही असतं, चांगल्या ऑर्डर्स असतात, एक हुशार टीम असते आणि पुढे काय करायचं याची एक स्पष्ट दिशाही असते. पण जेव्हा पैशांची गरज लागते, तेव्हाच सगळी गणितं बिघडायला लागतात.
आणि याच विचित्र परिस्थितीला म्हणतात क्रेडिट गॅपचा विरोधाभास. म्हणजे एका बाजूला आपला व्यवसाय मस्त वाढत असतो आणि दुसऱ्या बाजूला केवळ पैशांअभावी अनेक चांगल्या संधी आपल्या हातातून निसटून जातात. पारंपरिक पद्धतीने कर्ज मिळवण्याचा प्रयत्न केला तर त्यात खूप वेळ जातो आणि अनेकदा निराशाच हाती लागते.
पण थांबा, आता या समस्येवर एक जबरदस्त उपाय उपलब्ध आहे. त्याचं नाव आहे टॅली कॅपिटल. हा त्या क्रेडिट गॅपवर बांधलेला एक आधुनिक पूल आहे, जो आपल्या व्यवसायाला थेट निधीशी जोडण्याचं काम करतो.
तर मग हे टॅली कॅपिटल म्हणजे नेमकं आहे तरी काय? लक्षात घ्या, ही कोणतीही बँक नाहीये. ही आपल्या सगळ्यांच्या विश्वासाच्या टॅली सॉफ्टवेअरमध्येच तयार केलेली एक वित्तीय प्रणाली आहे, जी काय करते, तर ती आपल्या व्यवसायाच्या आर्थिक डेटाला देशातल्या मोठ्या बँका आणि NBFCशी जोडते.
आता टॅली कॅपिटलची सगळ्यात मोठी आणि सगळ्यात भारी गोष्ट कोणती असेल, तर तीही आहे. इथे आपला डेटाच आपलं तारण बनतो. म्हणजे आपण जी काही अकाउंटिंगची शिस्त लावतो, तीच आपली सर्वात मोठी आर्थिक संपत्ती ठरते. खरंच किती मोठी गोष्ट ही!
आता बघा, प्रत्येक व्यवसायाची गरज ही वेगळी असते, हे काही वेगळं सांगायला नको. आणि हेच टॅली कॅपिटलला अगदी चांगलं माहिती आहे. म्हणूनच हे प्लॅटफॉर्म आपल्या व्यवसायाच्या वेगवेगळ्या गरजा पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या आर्थिक पर्याय उपलब्ध करून देतं. उदाहरणार्थ, समजा एखादा नवीन प्रोजेक्ट सुरू करायचा आहे, तर त्यासाठी आपल्या टर्नओव्हरवर आधारित असुरक्षित व्यवसाय कर्ज आहे. रोजच्या गरजांसाठी म्हणजे कॅश फ्लो सांभाळण्यासाठी खेळत्या भांडवलाचं कर्ज आहे. आणि जर काही मोठ्या विस्ताराची योजना असेल, तर मालमत्तेवरील कर्ज हा एक उत्तम पर्याय आहे. म्हणजे प्रत्येक गरजेवर एक उपाय आहे. आता मनात प्रश्न आला असेल की ही प्रक्रिया किती किचकट असेल? तर उत्तर आहे, अजिबात नाही. ही प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल आणि अतिशय सोपी आहे. पारंपरिक पद्धतींमधले जे काही अडथळे होते ना, ते सगळे इथे दूर केले आहेत.
हे फक्त 3 सोप्या पायऱ्यांमध्ये काम करतं. पहिली पायरी, टॅलीमध्येच आपली पात्रता तपासा. दुसरी, आपल्या आवडीचा कर्जदाता निवडून डिजिटल अर्ज करा, तोही कमीत कमी कागदपत्रांसह. आणि तिसरी पायरी, काही दिवसांतच मंजुरी मिळवून निधी थेट आपल्या बँक खात्यात जमा होतो. किती सोपा आहे! तर मग नेहमीच्या बँकेत जाण्याऐवजी टॅली कॅपिटलच का निवडावं? याचं उत्तर आहे त्याच्या डेटा चालित दृष्टिकोनामध्ये, म्हणजे डेटाच्या आधारावर निर्णय घेण्याच्या पद्धतीमध्ये. आणि हा दृष्टिकोन खूपच वेगळा आणि फायदेशीर आहे.
इथे हा फरक अगदी स्पष्ट दिसतोय. पारंपरिक पद्धती कशा असतात? हळू, अपारदर्शक आणि नेहमी तारणावर अवलंबून. याउलट टॅली कॅपिटलची पद्धत वेगवान आहे, पारदर्शक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती आपल्या डेटावर आधारित आहे. यामुळे आपला वेळ आणि कष्ट दोन्ही वाचतात. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे टॅली कॅपिटल आपल्या चांगल्या कामाला पुरस्कृत करतं. म्हणजे आपण टॅलीमध्ये आपली हिशेबपत्रकं जितकी व्यवस्थित ठेवू, तितकी आपली क्रेडिट प्रोफाईल मजबूत होईल. आणि याचा फायदा काय, तर भविष्यात आपल्याला कमी व्याजदरात कर्ज मिळण्याची शक्यता वाढते. थोडक्यात सांगायचं तर टॅली कॅपिटल फक्त एक सेवा नाहीये, तर ते आपल्या व्यवसायाच्या वाढीमधला एक महत्त्वाचा भागीदार आहे. हे सुनिश्चित करतं की निधीची कमतरता आपल्या प्रगतीच्या आड कधीही येणार नाही. म्हणूनच आपल्या व्यावसायिक डेटाकडे फक्त काही नोंदी म्हणून पाहू नका. तो एक खजिना आहे जो आपल्यासाठी निधीचे दरवाजे उघडू शकतो. त्याचा योग्य वापर करायला हवा. जाता जाता फक्त एकच प्रश्न. आजच विचार करा, आपल्या टॅली सॉफ्टवेअरमध्ये जी एवढी मोठी शक्ती दडलेली आहे, तिचा आपण पुरेपूर फायदा घेत आहोत का? कारण आपल्या व्यवसायाच्या विकासाची किल्ली आपल्याच डेटामध्ये लपलेली असू शकते.